नमस्कार मावशी.
नमस्कार.
कधी घटना घडली?
सोमवार.
काय झालं होतं सर? म्हणजे तुम्हाला कसं समजलं का तुमच्या नातीला हे झाले सर्पदंश?
झोपली होती इथं. तिचे बाबा या साईडने होते, मम्मी या साईडने होती, ती मध्ये होती. पण ज्यावेळेस ते चावलं ना त्यावेळेस ती कुणकुण करायला लागली. तर तिच्या मम्मीने ओढून घेतलं जवळ आणि बाबांना जाग आली, शेजारीच होते ना, तर त्यांनी पाहिलं तर ते उशाला होतं सर्प.
समोर रात्री किती वाजता?
साडेबारा वाजता.
आणि ह्याच इथं फरशीवर तुम्ही झोपता सगळे खाली मध्ये ती होती?
हो, इथंच. हो, मध्ये होती.
ओरडली का ती?
अं, म्हणजे चावल्यानंतर ना थोडी कुणकुण केली तिने.
झोपेतच होती?
झोपेतच होती.
हां
तर असं वाटलं थंडी वाजते म्हणून हिने जवळ ओढून घेतलं झोपातच. म्हणजे असं डोळं खोलून पाहिलं नाही का बुवा इथं उशाला काय, असं ओढून घेतलं तिला जवळ. आणि तेवढ्यात यांना जागा आली. यांना जागा आली तर यांनी पूर्ण डोळं खोलून बघितलं, हिला झाकले का नाही, नाही का. तर ते उशाला सर्प दिसला.
हां.
मग हे बोलले, बाळा इथं साप आहे म्हणून. तर तशी ती तिला घेऊन इकडं स साईडला सरकली आणि मग तो साप तिकडे गेला कपाटाक. मग कपाटाखाली जाऊन बसला.
हां. मग तो साप त्या मुलीला चावलं हे कसं कळलं?
तिथं उशाला होता ना तिच्या.
आणि रगत निघालं होतं ना.
चौकशी केली ना तिची
कुठं साप? हां
इथं चाल लगेच चौकशी केली
तेव्हा तिच्या हाताला चावलं.
इथे घेतल्यानंतर लगेच चौकशी केली ना आम्ही.
बाळाची पहिली. इथं रक्त आलं होतं दंडाला,
झाडाला आतल्या बाजूला इथं असं
हां.
डास चावलेलं होतं.
डास होते.
हं.
डास पण चावले होते ना?
म्हणजे हा
दंश दंश.
डोस
दोन
दंश
डोस
डंस तेच,
केला.
का डोस
हा डंस केलेलं.
तिला अशा खुणा दिसत होत्या
हा
खुना दिसत पूर्ण
दंडावर.
कोणा दिवसा
रक्त आलेलं वर.
हं.
साडेबारा वाजताची घटना.
साडे
हो, साडेबारा वाजता.
मुलगी रडत होती का मग? काय काय व्यवस्थित बोलत होती?
नाही, नंतर रडली, थोडी घाबरली ती. ओढून घेतली ना पटकन, मग ती घाबरली.
मग ती ओढून घेतल्यानंतर झोपेतून उठली का मुलगी तुमची?
आणि समक्ष बघितलं ना तिथे.
हा, लगेच.
हा, उठली, लगेच उठली.
आणि समक्ष बघितलं ना त्यानं साप तिथे.
हं.
तिनं पण पाहिला,
मुलीने पाहिलं?
काय
मुलीनं पाहिलं,
पाहिलं,
बोलली मग ती मुलगी तुमच्या?
घाबर आणि इथेच बसलो होतो ना आम्ही घेऊन.
घाबरली.
हं.
साप जायची वाट पाहिली का तुम्ही त्या? का आपोआप गेला साप?
नाही,
नाही, लगेच.
नाही, लगेच गेला.
लगेच गेला.
हं, बरं. मग अ, काय केलं? समजलं बा दंश बी झालेला आहे, साप तर चावलेला आहे.
सापाला मारलं लगेच तेव्हा तिथं.
नाही, मग पहिले काय केलं आम्ही,
म्हणजे आम्ही ते इथं मी ना फडकं बांधलं तिच्या दंडाला
हां.
फडकं बांधलं
इथं आणि लगेच आम्ही गाडीवाल्याला फोन केला आणि वरती निघून गेलो.
हं.
यांना इथं थांबवलं, म्हणलं तुम्ही इथं थांबा. आणि मग आम्ही दोघी मायलेकी गाडी करून तिकडं आलो. आणि मग याने तिथं वाडीतून दोन पोरं आणली, मग ते सर्प मारला.
होतं
बर.
लगेच फोटो टाकले ना
आणि मग या आम्हाला फोटो टाकला.
ओतूरला गेल्यानंतर सरकारी दवाखान्यात.
तोवर तुम्ही ओतूरला गेला?
हा
हो, आम्ही ओतूरला पोचलो.
किती वाजता पोचले ओतूरला?
अं, तरी एक वाजून वीस मिनिटं झालं आम्हाला तिथे जायला.
म्हणजे इथून पायी पायीच मुलीला खांद्यावर घेऊन गेले.
हा
हो, खांद्यावर इथं रोडपर्यंत.
मग तिथून फोर व्हीलर?
हा, तिथंच होते फोर व्हीलर. त्या त्याला जाऊन उठवलं त्या ड्रायव्हरला.
हां.
मग तिथून गाडी काढली, म्हणजे तिथे आमचं दहा मिनिटं गेलं.
मुलगी बोलत होती का?
हो, बोलत होती.
हम्म.
काय म्हणत होती?
मम्मी मम्मी म्हणायची.
तुम्ही बोलत होते त्यांच्यासोबत?
आम्हाला पण म्हणायची,
होते.
हा, माझ्या जवळ होती ती.
आई मला डॉक्टरकडे नको घेऊ, मला सुई नको मारू, अशी बोलायची.
हां.
आम्ही म्हणलं ना चल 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 डॉक्टरकडे जायचं. आम्ही पण इथं सगळे घाबरून गेलो.
मग एक वाजता तुम्ही ओतूरला दवाखान्यात रात्री पोच मग काय तिथं होते का डॉक्टर?
हो, ओतूरला पोहोचले. हो हो. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही खूप दरवाजे वाजवलं. लाईट पण नव्हती बाहेर. आमच्या गाडीचा एवढा आवाज होता ना, तरी कोणीच बाहेर नाही आलं. आणि मग मी इकडून दरवाजा वाजत होते, कोणी आवाज दिला सिस्टर सिस्टर, तर कोणी आलं नाही बाहेर. मग ही ह्या साईडनं बोळ आहे ना, त्या बोळातून तिकडच्या बाजूला गेली आणि मग बोलली मम्मी इथं इकडं उघडे. आणि मग तिथं ते शिपाई आणि एक नर्स होती. मग तशी त्या अंधारातूनच आम्ही बाळाला घेऊन त्या साईडने गेलो. तिथे गेल्याच्या नंतर म्हटलं अहो पटकन उपचार करा ना, बाळाला उलटी पण झाली आणि स- नाक चावलंय म्हटलं. तर ते लगेच डॉक्टरला फोन लावायला लागले. त्या फोनमध्ये त्याने चांगलं दहा पंधरा मिनिटं घालवले. नंतर बोलले घाबरू नका घाबरू नका, होईल उपचार. आणि नंतर बोलतात का आता डॉक्टर नाही इथं, तुम्ही पुढे जाऊ द्या.
एक वाजता तुम्ही पोहोचलात, दवाखाना बंद होता, तुम्ही दरवाजा ठोठवत होते, शेवटी सिस्टर मिळाले, फोन झाला, किती वेळ गेला याच्यात?
हो. त्याच्यात तरी आमचं पंधरा एक मिनिटं गेलं.
बर.
हो.
आणि मुलीला उलटा सुरू झालं.
हा, उलटी झाली.
मग आता ते म्हटले का इथं काय उपचार नाही, मग पुढं काय झालं?
पुढं मग आम्ही लगेच निघालो परत.
हम्म, हम्म.
तिथून निघाल्यानंतर आहे ना, ते जवळजवळ कारखान्या फाट्यापर्यंत हालचाल करत होती. तिथून मग तिची हालचाल बंद झाली. आम्ही तिला तोपर्यंत असं म्हणजे बाळा उठ, खाऊ घ्यायचे, झोपून दिलं नाही, बोलवीत राहिलो. नंतर तिचा आवाज पण कमी कमी झाला आणि मग रावच्या हॉस्पिटलपर्यंत संपली होती.
डॉक्टरनी खाली उतरवलं, काय सांगितलं?
तिथं मग आम्ही टेबलावरती ठेवले ना, त्यांनी चेक करून पाहिलं. आम्ही म्हटलं करा ना बाळावर उपचार पटकन, आमच्या होईल ना उपचार होतो. म्हणे हा होईल होईल. मला डॉक्टर आहेत का? म्हणे आहेत. त्याने नाडी चेक केलं, मग फोन लावला. म्हणे डॉक्टर बाहेर गेलेत, तुम्ही तिकडे सरकारीमध्ये जा. पण त्याने आम्हाला सांगितलंच नाही का बाळ इथंच गेले म्हणून. मग सरकारीमध्ये गेलो आम्ही तिथून. तिथे गेल्याच्या नंतर मग त्याने आतमध्ये घेतलं आणि आम्हाला बाहेर काढलं दोघींना पण. आणि मग चेक केलं. मग आम्ही विचारलं ना, तर म्हणे हा ट्रीटमेंट चालू आहे. तोपर्यंत आम्हाला सांगितलंच नाही. हे जेव्हा तिथं पोचले का तेव्हा मग सांगितलं का बाळ गेले म्हणून. इथं उपचार झाला असता तर आमचं बाळ नसतं गेलं. हे सगळं फक्त एका सिस्टरमुळं आणि एका डॉक्टरमुळं आमचं बाळ गेले. डॉक्टर बोलत का इथं ते हे झाले, तसं काय नव्हतं सर. ते बोलत होते तिथं पूर्ण मम्मी मम्मी बोलायची.
काय म्हणत होती? तुमच्यासोबत असेल ना? काय बोलत होती?
फक्त म्हणायची मम्मी मला डॉक्टर कडे नको नेऊ, माझंच नाव घ्यायची ती सारखी.
आणि तुम्ही अं, दरवाजा ठोठवत होते हे सांगितलं, मग आतमध्ये कसे घुसले दरवाजा हॉस्पिटल?
मग मी लई जोर जोरात दरवाजा ठोकायला लागले तेव्हा तिथनं एक नाही का ते मामा असते, ते मामा आले, मग त्यांनी दरवाजा उघडला.
आमची गाडी या साईडने गेलती आणि दरवाजा त्या साईडने उघडा होता.
तेव्हा मम्मीला म्हटले मम्मी ह्या साईडून दरवाजा उघडे. मी म्हटले मम्मी दरवाजा ह्या साईडकडून उघडे, मग ये लवकर नाही का. मग मी परत मागं फिरून गेले, मग बाळाला घेतलं आणि तसेच आले पळत पळत.
काय नाव होतं मुलीचं तुमच्या?
अफरोज.
किती वर्षाची होती?
चार वर्षाची होती. त्याच महिन्यामध्ये अठरा तारखेला चार वर्षाची झाली होती.
वाढदिवस साजरा केला होता.
हा झाला होता वाढदिवस. आता उद्या पंधरा दिवस होते बड्डे झाला होता.
कोण दोषी याच्यात? तुम्ही डॉक्टरवर नाव घेताय.
डॉक्टर दोष आहेत. त्यांनी उपचार केला असताना तर बाळ वाचलं असतं.
प्रथम उपचार करायला पाहिजे होता.
हो.
हो. त्यांनी आमचे वीस मिनिटे घेतले ना तिथं, मग त्यांनी उपचार करायला पाहिजे होता. त्यांनी जर एवढे वीस मिनिटे नसेल घेतले तेवढ्या त्या टायमात आम्ही राऊत हॉस्पिटलमध्ये पोहोचलो असतो.
उशिरा गेल्याच मुळं मुलीचा मृत्यू झाला.
हां. लस पण होती ना मग तिथे दवाखान्यामध्ये. डॉक्टरच आले नाही त्यांनी. आणि जी सिस्टर होती ना तिने हात सुद्धा लावून बघितला नाही, कॉट पण नव्हती तिथे.
आणि तिथं बोलत होते का मी नाडी चेक करून पाहिली, असे मगाशी ते बोललेले, पण त्याने हात सुद्धा लावला नाही.
पोरगी माझ्याच मांडीवरती होती.
म्हणजे ती आता म्हणते का मी चेक केलं होतं,
हा.
हो.
पण तसं काही चेक वगैरे पाहिलं बी नाही.
नाही चेक पाहिलं पण हात सुद्धा लावला नाही. एवढा लांब अंतरावर उभी होती चांगली, आमच्या जवळ सुद्धा नाही आले का बाळाला हात सुद्धा लावला नाही.
किती नाव माहिती का त्या सिस्टर? नाही माहिती.
भोर, अपेक्षा भोर,
नाही.
काय?
अपेक्षा भोर.
अपेक्षा? डॉक्टर कोण होते त्यावेळी?
डुमरे डॉक्टर.
नाही, शिपाई होते तिथं.
ठीक आहे, ते डॉक्टर तिथेच राहतात का ओतूरला?
हा तिथेच राहते.
हा, तिथंच राहते.
तरी पण आले नाही.
नाही आले.
ते डॉक्टर दवाखान्यातच झोपले होते त्यांच्या कॉटमध्ये.
हा.
हा तरी ते आले नाही तिथून. ते सिस्टर डॉक्टर सोबत फोनवरती बोलत होती, मग तिला तिने तिथून तिथं जायला किती वेळ लागला असं तिने जायचं होतं ना, ती फोनवरती बोलत बसली पाच दहा मिनिटे, तिच्यातच वेळ गेला. मग नंतर बोलते की नाही इथं नाही उपचार होणार, तुम्ही पुढे जा.
बरं.
असताना आम्ही तिला सांभाळलं.
त्यांच्या घरचे कधी पण नाही आले भेटायला. कधी फोन नाही केला त्यांनी.
त्या मुलीचे पप्पा.
हो. तर आता जरी तुम्ही नाव दिलं ना, तर ती तिच्या नावाने तिला कोणीच ओळखत नाही इथं. मंगलची मुलगी हेच ओळखतात फक्त.
म्हणजे जेव्हा तुमची नात तुमच्याकडे आली तेव्हा ती चार महिन्याची होती, कशी तुमच्याकडे होती?
हो. तो माझ्याकडेच होते.
तुम्ही मुलीच्या आजी
हो.
कशी होती? खळकर होती?
लय छान होते हो. खूप हुशार होते खूप. तिला ना मामाशिवाय अजिबात एक क्षण सुद्धा जात नव्हता. मामाच लागायचा. त्याने गाडी काढली ना, पहिली गाडीवर जाऊन बसणार. आणि खूप बोलणार फोनवरती, मावशीला फोन करणार. पर सगळं बोलायची ती. ज्या दिवशी अशी घटना घडली ना, त्या दिवशी आम्ही भात लावीत होतो. तिथं दिवसभर बांधव होती. म्हणायची, मम्मी आवर ना पटकन, घरी जायचंय आपल्याला. घरी आल्याच्या नंतर म्हणजे माझे कपडे भिले ती काढ, मला चहा बिस्किट खायचंय, मला मॅगी पण खायची.
तुम्हाला काय आजी बाबा म्हणायची?
हो, आई म्हणायची.
तुम्हाला आई म्हणायची?
हो, बाबा, आई, मम्मी, मामा, म्हणजे चारच माणसं आम्ही तिच्या संपर्कात. त्या मुलीकडे बघून जगत होते हो माझी मुलगी. आज ती एकटी पडली. खूप वाईट झालं, खूप.
मुलीचा फोटो दाखवतो. आत्ताच वाढदिवस झाला नाही का?
हा, अठरा तारखेला.
चांगली होती मुलगी दिसायला, तब्येत चांगली.
खूप छान होते हो.
खूप छान.
चार वर्षाची होती पण कोणाला वाटत नव्हतं ही चार वर्षाची म्हणून. म्हणायची पाच साडेपाच वर्षाची असेल.
इथं कुठं बालवाडीत वगैरे घातलं होतं का?
खूप. हो.
हो.
शाळेचे फोटो दाखवून फरकवर.
कशी होती अभ्यासात, कशी होती? कुठं अंगणवाडी इथंच आहे का गावठाणात का
हा, गावठाण.
हो, इथंच आहे.
मॉडर्न? तू बस ना.
ते डॉक्टरांना असं गांभीर्य नाही अजिबात. जवळ तिथे म्हणजे झोपले होते ना
त्यांनी यायला पाहिजे होतं.
दवाखान्यात, त्याने
त्यांची झोप मोड झाली असती म्हणून उठले नाही.
हो.
त्याने तिथे यायला लागत होतं, म्हणजे बाळाची ट्रीटमेंट वगैरे कसं काय आहे बाळ, सगळे चेकअप करायला लागत होतं.
त्यांचं सगळं फोनवरती काम चालतंय.
नाव काय आहे डॉक्टर? माहित नाही.
डुंबरे, डुंबरे डॉक्टर.
काय
आधी तर त्यांनी किती याची उत्तरं दिली. ते असं झालं पर बोलून सुद्धा देत नव्हते मग अशी तिथे मीटिंगमध्ये.
काय म्हणून
म्हणून माझी काही चूक आहे, ते असं ते उलट्या झाल्या होत्या आणि ते भुईरवाडीवरून पेशंट यायचं इथपर्यंत आणि ते फार म्हणजे असं कल्टी हे झालं होतं, म्हणजे कोमात गेलं होतं. म्हणलं अहो तुम्ही आ- आधी तपासलं नाही तर तुम्ही सांगता कसं काय? हां, काही हे झालं आणि ते झालं. म्हणलं तुम्हाला कोणा सांगितलं चार वेळा उलट्या झाल्या होत्या? तुम्ही स्वतः पाहिलं का पेशंटला तपासून?
खोटं सांगितलं.
खोटं सांगितलं.
खोटं सांगितलं, सगळं खोटं सांगितलं.
उलटी एकदाच झाली होती.
तिथपर्यंत चांगले बोलत होते.
हो.
एकदाच झाली होती.
एकदा झाले होते कारखाना फाट्या फाट्यापर्यंत परत ह्या जीवन बोलत होते वगैरे. मग इथं थोडी ट्रीटमेंट वगैरे भेटली असते ना तर नारायणगावपर्यंत.
म्हणजे विघ्नहरच्या कारखान्याच्या तिथपर्यंत मुलगी बोलत होती,
हा, बोलत होते.
हो,
फक्त नारायणगाव पर्यंत आली होती, बेशुद्ध झाली.
बेशुद्ध झाले, तिथून पुढे बेशुद्ध झाले. यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे सर.